उदाहरणार्थ विरळ लोकसंख्या म्हणून आम्हाला एक एफ एस I declare केलेला आहे. तर खूप सारे आमच्या इथलच्या लोकांना कम्प्लिशनसाठी त्रास होतो किंवा डेव्हलपमेंटसाठी त्रास होतो. सगळ्यात जास्त आरक्षित प्लॉट म्हटले तर जुन्नर शहरामध्ये आमच्या खालच्या भागात आहे, पण त्या आरक्षित प्लॉटवरती अजूनपर्यंत फंड पडलेला नाही. क्रीडाचा आरक्षित प्लॉट आहे, सिटी ऑफिसेस म्हणून आरक्षित प्लॉट आहे, गार्डन म्हणून आरक्षित प्लॉट आहे, पण आज काय खालच्या भागात डेव्हलपमेंट झालेली नाही. पाण्याचा प्रॉब्लेम खालच्या भागात, रोड होणार नाही खालच्या भागात. मागासवर्गीय प्रभाग म्हणून जो फंड यायला पाहिजे तो सुद्धा फंड दुसऱ्या प्रभागात गेला जातो. पण आज पहिल्यांदा तुम्हाला आम्ही ही व्यथा मांडली, जे बहिणी मी व्यथा मांडल्यानंतर तुम्ही शून्य मिनिटामध्ये इकडच्या भागामध्ये शनेश्वर मंदिराला जे पन्नास लाख रुपये दिलेले आहेत, मी तुम्हाला रिमाइंड करू इच्छितो, याच व्यासपीठावरती याच ठिकाणी स्वर्गवासीय नामदार वल्लभशेठ बेनके यांनी शब्द दिला होता का हे मंदिर मी पूर्णत्वास नेईल. आज ते हयात नाहीयेत, पण तो शब्द तुम्ही पाळला आणि आज पन्नास लक्ष रुपये ह्या मंदिराला दिले. साहेब, या मंदिराचा इतिहास असा आहे का शंभर वर्ष जुनं मंदिर आहे, सगळं ऐतिहासिक मंदिर आहे, अकरा गुंठ्याचं जागा आहे, पन्नास लक्ष रुपये अपुरा आहे. मी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या पेठेतल्या आणि इथं जे शनेश्वर मंदिरावर ज्यांचं प्रेम आहे यांच्या वतीने विनंती करतो का तुम्ही अजूनही निधी या मंदिरात द्यावा, ही माझी नम्र विनंती आहे. ह्या मंदिराच्या समोरच ह्या मंदिराच्या समोरच आमच्या इथं लहुजे वस्ताद म्हणून एक वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. ते लक्ष्मी मातेच्या मंदिराचं इतकी वाईट अवस्था आहे, जिथं साहेब तुम्हाला मी आता घेऊन गेलो होतो. एवढा सगळा निधी होत असताना ते मंदिर वंचित नाही राहिलं पाहिजे. तुमच्या हातून ती पूजा झाली, नारळ फुटलाय, त्याचं जुन्नराचं काम तुमच्या हातून व्हावं ही मी एक अपेक्षा व्यक्त करतो. जुन्नर शहरामध्ये जे नागरिक बंधू आहेत, जे नागरिक बंधू आहेत, हा खूप मोठा समाज आपल्या इथं आहे आणि आजपर्यंत त्यांना कोणत्याही धोबी समाजाला कोणत्याही प्रकारचा फंड कोणत्याही पक्षाने कोणत्याही नेत्याने दिलेला नाही. का? तर त्यांच्याकडे स्वतःची जागा नाहीये. पण ते आज तुमच्याकडे निवेदन घेऊन ससाने भाऊ आणि ते सगळे मंदिर इथं आलेले आहेत. ती एक तुम्हाला विनंती राहील का त्यांचा तुम्ही विचार करावा. अजून एक महत्वाचा विषय असा आहे साहेब का दशक्रिया घाटासाठी, ही जी दशक्रिया घाट आहे आमचं, का आमच्या इथं दशक्रिया घाट खूप आगर, अमरापूर, खोरेवस्ती, महादेवनगर आणि शुक्रवार पेठ या सगळ्यांची मिळून एकच दशक्रिया घाट आहे आणि तो अजून डेव्हलप झालेला नव्हता. पण तुम्हाला आम्ही शब्द टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही साठ लक्ष रुपये हा दशक्रिया घाटासाठी दिलाय, पण तरी सुद्धा त्या ठिकाणी काय अपूर्ण राहिलं असेल तर तुम्ही ते पूर्णत्वास न्यावं, ही एक माझी विनंती राहील.
मुस्लिम समाजासाठी तुम्ही इतका भरभरून निधी दिलाय का तो अक्षरशः आता आम्हाला रिमाइंड होत नाही. पण ह्या वेशीपासून खाली इतका मुस्लिम समाज राहतो, इतका मेजॉरिटीमध्ये आहे, पण त्यांचा सुद्धा सेम प्रॉब्लेम आहे का समाजाकडे समाजाची जागा नसल्या कारणाने किंवा प्रशस्त जागा नसल्या कारणाने आपल्याला तिथे फंड देता येत नाही. पण जनरल या ठिकाणी जी प्लॉट जुन्नर शहरात सगळ्यात जास्त जी प्लॉट इथं आहेत आणि आरक्षित प्लॉट इथं आहे. जर प्रशासनातून जी प्लॉट जर देता आला आणि मुस्लिम समाजासाठी आणि बौद्ध समाजासाठी जर एक सभा मंडप जर झालं तर सगळ्यात मोठं, कारण आमच्या इथं बौद्ध समाजाची खूप मोठी वस्ती आहे, डबरे वस्ती म्हणून. तुम्ही दिलेल्या सर्व कामांचा खरंच मनापासून आभार मानतो, खरंच मनापासून आभार मानतो. आणि मी आज सांगतो, असा अभ्यासू नेता आणि कणखर नेता ज्यांनी कोणतेही डिसिजन घेतले असतील, काही घेतले असेल, तर आम्ही त्यांच्या बरोबर आहे. काही झालं तरी आम्ही फक्त अतुलदादा बेनके यांच्या बरोबर याची ग्वाही तुम्हाला देतो. देऊ ना ग्वाही सगळ्यांनी? आपण अतुलदादा बरोबर ना? अतुल दादा. आणि एवढं सांगतो आणि मी आभार मानतो. धन्यवाद.
नगरपालिकेमध्ये जरी प्रशासक असतील तर प्रशासक म्हणून इथं सीओ नगरपालिकेचं काम हाताळतात आणि ज्या छोट्या छोट्या मूलभूत गरजा आमच्या नगरपालिकेतल्या हद्दीतल्या सर्व विशेषतः महिलांच्या असतील ते दूर करण्याचं काम सीओ तुमचं आहे. मी आता त्या गल्लीमध्ये गेलो, तिथं गटारीचा विषय आहे. एका साईडच्या घरांना त्यांचं सांडपाणी सोडण्यासाठी जागाच नाही, कडेला डांबरी रस्ता आहे, त्या गल्लीमध्ये शेजारी आपल्याला एक दोन चेंबर टाकून काही ठराविक अंतराचा पाईप टाकला तर ते लगेच पूर्ण होणार. माझी तुम्हाला एक सूचना आदेश आहे की मी आज जे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये या कामांच्या उद्घाटनासाठी आलोय ते गटारीचं काम इथून पुढच्या आठ दिवसात झालं पाहिजे. होणार की नाही होणार? आणि हे काम निश्चित प्रकारे झाल्यानंतर नवव्या दिवशी सीओनची आपण मिरवणूक काढून त्यांचा सत्कार करू. असो, तुम्ही सर्वांनी इथं आला. आमचे वडील गेल्यानंतर दशकविधी झाल्यापासून मी आपलं उपरणं डोक्याला बांधतो, मी कुठं काही सत्कारही घेत नाही, टोपी घालत नाही, फेटाही बांधत नाही. तर तुम्ही सांगितलं वारकरी फेटा बांधणार आहे, नको मला फेटा बांधायला, आहे ते बरं आहे. सांगितलं आम्ही कोणालाच वारकरी फेट कोणालाही बांधत नाही, तुम्ही आहे म्हणून मानतोय.
आणि म्हणून ते जे आपले संस्कार आहेत ते पहिले टिकवले गेले पाहिजे आणि ते टिकवण्याचं काम आम्ही करतोय आणि त्या योग्यतेचे तुम्ही मला समजले म्हणून मी तयार झालो आणि म्हटलं माझ्या डोक्यावर तो फेटा बांधा. शेवटी ही जी आहे ही आपली संतांची, आपल्या अध्यात्माची, ही आपली महाराष्ट्राची आणि जुन्नरची ओळख आहे. आणि एवढे सगळे विकास होत असताना, पुढची पिढी अत्यंत हुशार होत असताना अजूनही आपली गोडधोड होईल, पण पुढची पिढी ही संस्कारक्षम झाली पाहिजे याची काळजी पण राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून त्याच्या स्वतःपासून त्यांनी सुरुवात केली पाहिजे. तो समाजामध्ये कसा वागतो, कसा बोलतो, काय वल्गना करतो, त्याचं चारित्र्य कसं आहे, तो कशा पद्धतीने कुठं फिरत असतो, हे त्या राज्यकर्त्यांनी सांभाळणं खूप गरजेचं आहे. कारण एखादा लोकप्रतिनिधी हा जनतेचा लोकप्रतिनिधी रोल मॉडेल असतो आणि तो काम करत असताना समाजाला एक चांगली दिशा मिळेल या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. ही शिकवण वल्लभशेठ बेनके साहेबांची आम्हाला आहे आणि ती पुढे आम्ही करत राहणार.